नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांनी कुटुंबासह बजावला आपल्या मतदानाचा हक्क. नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. खासदार नरेश म्हस्के आणि आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या पत्नीसहित बजावला मतदानाचा हक्क. राज्यभरात आज महापालिकांच्या निवडणुकांसाठी शांततेत आणि उत्साहात मतदान सुरू आहे. ठाण्यात कुटुंबासह मतदान केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधत सर्व मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळेला खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ठाण्यातील वागळे इस्टेटसह संपूर्ण शहरात मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. मुंबईतही सकाळी चांगला प्रतिसाद मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. मतदान हा लोकशाहीतील सर्वात महत्त्वाचा हक्क आहे. आपल्या शहराच्या विकासासाठी, भविष्यातील सोयीसुविधांसाठी प्रत्येक नागरिकानं मतदान करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. निवडणूक प्रक्रियेबाबत बोलताना त्यांनी निवडणूक आयोग पारदर्शक आणि काटेकोर पद्धतीनं काम करत असल्याचं सांगितलं. कुठेही मतदान यंत्रात अडचण आल्यास त्याची तातडीनं नोंद घेऊन मतदार वंचित राहू नयेत यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात असल्याचं ते म्हणाले. कोणतंही बोगस मतदान होऊ नये, प्रत्येक मतदाराला आपला हक्क बजावता यावा यासाठी आयोग दक्ष आहे. त्यामुळे सर्वांनी निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन करत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मोठ्या प्रमाणावर मतदान होईल असा विश्वास व्यक्त केला.
वोटिंग परसेंटेज बढ़ा है, खासकर मुंबई जैसे शहर में लोग निकलते नहीं बाहर, कम प्रतिशत होता है वोट का।
वही मुंबई जैसे शहर में मैं जब यहाँ निकला घर से तब 25% से ज़्यादा पार हुआ था। तो मुंबई में वोटिंग परसेंटेज सबसे ज़्यादा दिखाई पड़ रहा है। इसका मतलब ये है कि लोग उत्साह में ये मतदान के लिए उतरे हुए हैं मुंबई का। और ये जो मतदान है ये अपने शहर के विकास के लिए, अपने खुद के जो सुविधा है उसके लिए और अपना जो फ्यूचर भविष्य है वो सुरक्षित करने के लिए सभी लोगों ने मतदान करना चाहिए। लेकिन मुझे विश्वास है कि मुंबई में जिस प्रकार से जो मतदान हो रहा है, परसेंटेज बढ़ा हुआ है, तो इसका मतलब है वहाँ पर परिवर्तन और बदलाव निश्चित आए।
इसके अलावा सर, जिस इंक की बात हो रही है, राज ठाकरे और उद्धव ठाकरे उस पर आपत्ति जताते हैं, कहते हैं कि निकल जा रही है, सैनिटाइजर लगाइए निकल जाती है, इसलिए उसको भरोसा नहीं दे रहे हैं, तो इससे डबल वोटिंग हो सकती है उसकी वजह से।
नहीं, इसमें देखिए, नहीं, इसके लिए डबल वोटिंग तो पोलिंग एजेंट तो उनके भी है ना, सभी पार्टी के पोलिंग एजेंट है। डबल वोटिंग करने तो उसको ऑब्जेक्शन देना चाहिए। और चुनाव आयोग ने उसका स्पष्टीकरण भी दिया है और मैंने भी चुनाव आयोग के अधिकारियों से कहा पूछा है तो उन्होंने कहा कि 2012 से ये इंक का यूज करते हैं। पहले सिर्फ वो इससे लगाते इंक बोतल से, आज वो डायरेक्ट लगा रहे, लेकिन इसमें मार्कर से।
इंक बॉटल में डाल मारकर।
लेकिन मेरा इतना ही है कि वो जो मतदान प्रक्रिया है पूरी तरह ट्रांसपेरेंट रहे।
सर्व नागरिकांनी आवर्जून मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले पाहिजेत, असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय. आपण शिवसेना भाजपा महायुतीचे खासदार असल्याचं स्पष्ट करत त्यांनी ठाणे शहराच्या विकासाचा लेखाजोखा मांडला. गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे शहराला आकार देण्याचं, शहर सुनियोजित करण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहराला नवं, आधुनिक आणि एकरूप स्वरूप देण्याचं काम महायुतीनं केलं असल्याचं म्हस्के म्हणाले. ठाणे शहरात शिवसेना आणि महायुतीनं मोठ्या प्रमाणात विकास कामं केली असून काम करणाऱ्यालाच मतदारांनी मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. महायुतीचं चिन्ह कमळ असून दोन्ही चिन्हांसमोरील बटन दाबून पुन्हा एकदा ठाण्यात भगवा फडकवा असं आवाहनही त्यांनी मतदारांना केलंय. मतदान प्रक्रियेदरम्यान तांत्रिक अडचणी येऊ शकतात, कारण शेवटी ते मशीन आहे आणि अशा छोट्या मोठ्या अडचणी प्रत्येक निवडणुकीत येत असतात. मात्र त्याचा अनावश्यक गवगवा करू नये असं मतही म्हस्के यांनी व्यक्त केलं. निवडणुकीत पराभव दिसू लागल्यावर काही जण कारणं शोधत मतदान प्रक्रियेवर आरोप करतात, मात्र लोकशाही प्रक्रियेवर विश्वास ठेवणं आवश्यक आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
ठेवलेला आहे. आज लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. मतदारांना काय आवाहन असेल?
मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, चांगले लोकप्रतिनिधी आपण निवडून द्यायला पाहिजे. आणि अर्थात मी शिवसेना भाजपा युतीचा खासदार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून गेले 32 वर्ष ठाण्याला आकार देण्याचं काम, ठाणे महापालिका क्षेत्र सुनियोजित बनवण्याचं काम माननीय यापूर्वी धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आता एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठाणे शहराला एक रुपडं, नवीन रुपडं देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काम करणाऱ्याला मतदान करायला पाहिजे. आणि ठाण्यात शिवसेनेने आणि आमच्या महायुतीने, शिवसेना आणि भाजपा महायुतीने काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला निवडून द्या. आमची निशाणी जी शिवसेनेची आहे धनुष्यबाण आणि भारतीय जनता पार्टीची निशाणी कमळ, दोन्ही चिन्हाशेजारील बटन दाबून पुन्हा एकदा या ठाणे महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकावा.
सर, नवी मुंबईला पाहायला गेलं तर गणेश नाईक यांना मतदान केंद्र
संजय केळकर आणि कमल संजय केळकर यांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तीन हात नाका येथील वनविभाग कार्यालयात असलेल्या मतदान केंद्रावर त्यांनी जाऊन मतदान केलं. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदान करणं अत्यंत आवश्यक असल्याचं मत यावेळी आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं असून मतदान हा केवळ अधिकार नसून जबाबदारी आहे. चांगले लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडत असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं.
कसा माहोल दिसतोय कशा प्रकारे मतदारांना आव्हान केलं?
बघा, सकाळीच 7:30च्या आधीपासून या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत आणि हा नेहमीचंच दृश्य काही केंद्रावर आपल्याला ठाण्याला बघायला मिळतं. तरी देखील 5:30 वाजेपर्यंत जी वेळ आहे तर अधिकाधिक लोकांनी या मतदानामध्ये सहभागी व्हावं आणि तिसरं इंजिनासाठी आज मोदीजींचं नेतृत्व केंद्राला लाभलेलं आहे.
वातावरण चांगलं झालं पाहिजे.
जगामध्ये त्यांनी एक काम वेगळ्या पद्धतीचं करून दाखवलं की राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे.
हा लोकशाहीचा उत्सव आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने लोक बाहेर पडतायत आणि लोकांना असं आवाहन आहे की हा मतदानाचा आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि कर्तव्य देखील आहे.
या ठिकाणी देखील माझा असा अंदाज आहे की ठाणेकर रेकॉर्ड ब्रेक मतदान करून आम्हाला रेकॉर्ड ब्रेक यश देतील.
तेव्हा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करून योग्य उमेदवार निवडून द्यायला.
सर, नवमतदार देखील यावर्षी भरपूर आहेत आणि नवमतदार पहिल्यांदा म्हणजे 8 वर्षानंतर आता
हा ज्येष्ठ नागरिक तर जास्तच उत्साही असतात आणि त्यांनी तसं राहावं. बाकीचे आपापले काम सांभाळून नक्कीच मतदानाला येतील असा मला विश्वास आहे.
त्यांचं हे मत ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे आणि साधारणपणे जात, धर्म, पंथ, भेद याच्या पलीकडे जाऊन विकासाकडे बघूनच त्यांनी मतदान करावं, कारण की शेवटी प्रत्येक माणसाचा हॅपीनेस इंडेक्स वाढला पाहिजे आणि त्याच्याकरता जे जे करण्यासारखं आहे ते जे लोक करणार आहेत, आमचा तर दावा आहे की आम्ही निश्चितपणे हे करू आणि त्यांनी त्या दृष्टीने मतदान करावं.
नक्कीच या ठिकाणी स्वतः भाजप आमदार संजय केळकर देखील आहेत आणि ते देखील या ठिकाणी मतदानासाठी स्वतः या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत. लोकसभा असेल, विधानसभा असेल, काळजी पाहिजे महायुतीला असल्यामुळे
ठाणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज मतदानाला सुरुवात होताच शहरात लोकशाहीचा उत्साह दिसून आला. ठाणे, घोडबंदर रोड, कळवा, मुंब्रा परिसरातील नागरिक रोजच्या सवयीनुसार पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले आणि चालता चालताच त्यांनी जवळच्या मतदान केंद्राचा रस्ता धरत मतदानाचा हक्क बजावला. मात्र शहरातील घोडबंदर असेल, बाळकुम असेल, कोळशेत, अगदी नौपाडा भागात देखील अनेक ठिकाणी मशीन बंद पडल्याच्या, मशीनला करंट येण्याच्या, मशीनला एरर येण्याच्या तक्रारी आल्यामुळे सकाळी पहिल्या सत्रात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी केलेल्या नागरिकांना ताटकळत उभं राहावं लागलं. ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण तसंच नोकरदार वर्गानं यावेळेला आरोग्याबरोबरच लोकशाही कर्तव्यालाही प्राधान्य दिलंय. मॉर्निंग वॉक आटपून किंवा चालताना थेट मतदान केंद्र गाठत मतदारांनी निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवला. आरोग्य राखा, मतदान करा असा संदेश या निमित्तानं नागरिकांच्या कृतीतून दिसून आला. दरम्यान अनेक सोसायट्यांबाहेर विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मतदार सहाय्य बूथ उभारले. या ठिकाणी छोट्या प्रिंटिंग मशीनद्वारे मतदारांना मतदार पावत्या देण्यात येत होत्या. त्यामुळे बूथवरही सकाळपासून नागरिकांची गर्दी होती. मतदान यंत्रांमध्ये तांत्रिक अडचण दिसून आली. प्रभाग क्रमांक 3 मधील सेंट झेवियर्स शाळेतील खोली क्रमांक 10 आणि 12 इथे मतदानासाठी ठेवलेल्या यंत्रांमध्ये तांत्रिक बिघाड झाला. एका यंत्रात तांत्रिक अडचण निर्माण झाली तर दुसऱ्या यंत्रात विद्युत प्रवाह जाणवत असल्याचं आढळून आलं. या कारणामुळे काही काळ मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली. ठाण्यातील नौपाडा भागातील सरस्वती विद्यालयामधील मशीनमध्ये बिघाड झाल्यानं मतदान प्रक्रिया खोळंबली होती. 1.5 तासांपासून मतदार रांगेत उभे असल्यानं मतदारांमध्ये संताप. अनेक मतदार मतदान न करताच परतताना पाहायला मिळाले.
ठाणे महापालिका निवडणुकीदरम्यान शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक प्रक्रिया आणि प्रशासकीय यंत्रणेवर तीव्र शब्दात टीका केली आहे. मतदान केंद्रांमध्ये नियमांचं उल्लंघन होत असून यामुळे लोकशाही धोक्यात आली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. आव्हाड म्हणाले की महाराष्ट्रात लोकशाहीची अंतिम घटका मोजायला सुरुवात झाली आहे. संविधानानुसार मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात कोणतेही बॅनर, प्रचार साहित्य असू नये, मात्र प्रत्यक्षात मतदान केंद्राच्या आतच बॅनर लावले जात आहेत. पत्रकारांना आम्ही परवानगी दिली आहे असं सांगितलं जात आहे. वृषाली पाटील नावाच्या अधिकाऱ्यांनी जर आतमध्ये बॅनर लावल्याची परवानगी दिली असेल तर हा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे असा आरोप त्यांनी केला. प्रशासकीय यंत्रणेवर मोठा दबाव असल्याचा दावा करत आव्हाड यांनी निवडणूक आयोगावरही टीका केली. जर अशीच स्थिती असेल तर पुढच्या निवडणुका सत्ताधाऱ्यांनीच घ्याव्यात. आयोगाला निवडणूक घेण्याची गरजच राहणार नाही, तसंच खर्चही वाढेल असा उपरोधिक टोला त्यांनी लगावलाय. ईव्हीएम यंत्राबाबत बोलताना आव्हाड म्हणाले की निवडणूक आयोगाची मस्करी सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही व्यवस्थेचं वाटोळं होतंय असा आरोप त्यांनी केलाय. मतदानाच्या टक्केवारीवर भाष्य करताना आव्हाड म्हणाले की अशी परिस्थिती राहिली तर मतदानाची टक्केवारी वाढणार नाही, लोक मतदानालाच येणार नाहीत. दादागिरी, पैशांचे खुले वाटप, अधिकाऱ्यांचं सत्ताधाऱ्यांच्या बाजूने झुकणं आणि पोलिसांवरचा दबाव हे सर्वसामान्य नागरिकांना मान्य नाही असंही ते म्हणालेत.
मतदान झालं आहे, कुठेतरी मतदारांची टक्केवारी वाढण्यात अपयशी पडतंय काय?
हळूहळू टक्केवारी पण वाढणार नाही, टक्केवारी पण होणार नाही, लोक मतदानालाच येणार नाहीत. कारण का जिवंत लोकशाहीचं जी काही लक्षणं असतात ती दिसतच नाहीयेत. दादागिरी, पैशांचं खुलेआम वाटप, अधिकाऱ्यांचं सत्ताधाऱ्यांच्या बाजूला झुकणं, जणू काय आपण सत्ताधाऱ्यांचे नोकर आहोत अशा पद्धतीने अधिकाऱ्यांचं वागणं, पोलीस यंत्रणेवरती असलेला प्रचंड दबाव, बूथच्या आतमध्ये जाऊन दादागिरी करणं, हे सगळं चालू असेल तर लोकांना पण नाही आवडत.
मंत्रिमंडळातले मंत्री आहेत गणेश नाईक, त्यांचंच नाव नाहीये, गणेश नाईकांचं नाव नाहीये.
मतदार यादीमध्ये नाव नव्हतं त्यांचं.
एकनाथ शिंदेंना विचारत नव्हतं.
सर, नोटा संदर्भात याचिका दाखल केलेली होती, मात्र कोर्टाने सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणावरचे मतदार नाही, त्यामुळे ती फेटाळली कोर्टाने.
नाही, मला माहित नाही.
याच वृषाली पाटील यांच्या विरोधात अगोदर देखील कारवाई
मी स्वतः या वृषाली पाटीलांविरुद्ध सांगितलं होतं की या वाटेल ते करतात, वाटेल तशा वागतात, काहीही निर्णय देतात, पण निवडणूक आयोगाला लक्षच द्यायचं नाही. निवडणूक आयोगाला ह्या मत म्हणजे या प्रक्रियेचंच 12 वाजवायचे, त्याला आपण काही करू शकत
तुमच्या मुलींनी देखील आरोप केले की निवडणुका कशाला घेता, निवडणुका घेऊच नका, काय फायदा असेल?
मग मी तर अजूनही म्हणतो की निवडणुका घेऊच नका. सत्ताधारी पक्षाला सांगा की तुम्ही घ्या निवडणुका आणि निवडून या.
उद्याचं काय चित्र असेल ठाणे आणि मुंबईमध्ये?
मला काय फार आशा, म्हणजे फार काय आशा नाहीत मला.
ओके.
ठाणे शहरात सध्या बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची चर्चा रंगली आहे. खरं तर ठाणे महापालिकेनं यापूर्वीच स्पष्ट आदेश दिले होते की ठाणे महापालिका निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावं राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश येईपर्यंत EVM यंत्रावर दिसणं गरजेचं आहे. मात्र आता या आदेशाचे तीन तेरा वाजल्याचं पाहायला मिळत आहे. EVM मशीन्सवर बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावं नाही आहेत. त्यामुळे सध्या ठाण्यात बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची चांगली चर्चा रंगली आहे. महापालिकेनं दिलेले आदेश का पाळले नाहीत? बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावं EVM मशीन्सवर का नाहीत? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. ठाणे महापालिकेत 33 प्रभागात निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुकांमध्ये अनेक दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. ठाणे महापालिका निवडणुकीत मनसे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन गट पक्ष महाविकास आघाडीमध्ये निवडणूक लढवत आहेत, तर विरोधात शिवसेना, भाजपा, रिपाई या पक्षांनी महायुतीची साथ दिली आहे. त्यामुळे ठाण्यातील राजकीय वातावरण गेल्या अनेक दिवसांपासून चांगलंच तापलंय. अशातच आता बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावं EVM मशीनवर नसल्यानं नव्या चर्चा सुरू झाल्यात. ठाण्यामध्ये दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले, मात्र ज्यावेळेला अर्जांची छाननी करण्यात आली तेव्हा काही उमेदवारांचे अर्ज बाद झाले. शिवाय काही उमेदवारांनी माघार घेतल्याच्या घटना देखील घडल्या. तर या ठिकाणी काही अपक्षांनी देखील अर्ज दाखल केले होते. त्यातील काही अर्ज माघारी घेण्यात आलेत, तर काही उमेदवारांचे अर्ज बाद झाले. त्यानंतर शिंदे गटाचे 6 उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. मात्र या प्रकरणी महाविकास आघाडीच्या पक्षांनी आक्षेप घेतला. शिंदे गटाचे 6 उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानंतर मनसे आणि ठाकरे गटानं निवडणूक आयोग आणि न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली. या संपूर्ण प्रकरणात पैशांची देवाणघेवाण झाल्याचा आरोप देखील करण्यात आला होता.